रिक्षा चालकांना पेन्शन चालू करावी, त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्यात यावे, वाहनांच्या योग्यता प्रमाण नूतनीकरणास विलंब झाल्यास प्रतिदिन 50 रुपये दंड रद्द करावा, यासह प्रलंबित मागण्यांसाठी श्रमिक सेनेतर्फे शुक्रवारी 12 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात येणार आहे. जिल्हाध्यक्ष सुनील बागुल यांच्यासह बाळासाहेब पाठक यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. शुक्रवारी शालिमार चौकातील बीडी भालेकर येथून हा महामोर्चा काढण्यात येणार आहे. या प्रसंगी कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, जिल्हाप्रमुख राजेंद्र वागले, जिल्हा सरचिटणीस अशोक अडांगळे, कैलास बारावकर, सय्यद पठाण, महानगर प्रमुख मामासाहेब राजवाडे, हैदर शेख, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अजिम सय्यद, समीर शेख, निलेश शेलार, वंचितचे जिल्हाध्यक्ष पवन पवार, RPIचे सनी वाघ हे उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.
आणि त्यांनी सर्व मिळून असं ठरवलेलं आहे की त्यांच्या ज्या रिक्षाच्या आणि टॅक्सीच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे आणि त्या पूर्ण होत नाही. मग त्याला मार्ग काय? तो उपोषण करणं, धरणे आंदोलन करणं किंवा मोर्चा काढणं. तर आम्ही 12 तारखेला सकाळी 10 वाजता कलेक्टर कचेरीवर सर्व युनियनचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी आम्ही मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आमच्या ज्या 5 मागण्या आहे का जे 50 रुपये मीटर पासिंगच्या टायमाला जे घेतल्या जातात पर डे प्रमाणे दंड तो रद्द केला पाहिजे. आता शालेय जे विद्यार्थी आहे तर आतापर्यंत शालेय विद्यार्थ्यांकरता आम्ही आतापर्यंत जेवढे मोर्चे काढले त्या मोर्चांमध्ये रिक्षाचा जो चालक आहे आणि जो मुलांना घेऊन जाणारा, हे दोन्ही लोक या संपामध्ये सामील झाले होते. यापेक्षाही उलट ज्या विद्यार्थ्यांचे पालक आहे, आई वडील आहे, ते सुद्धा या मोर्चामध्ये सामील झाले होते रिक्षा काकाला सपोर्ट करण्यासाठी. अशा पद्धतीचा सपोर्ट ह्याही टायमाला होऊ शकेल सांगता येत नाही.